नमस्कार मित्रांनो, पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. तर या व्हिडिओमध्ये आपण आता बघणार आहोत प्रितिसंगम नावाचं ठिकाण, जे आहे कराड तालुक्यातील कराड शहरामध्ये असणारं दोन नद्यांचा संगम जिथं झालेलं ठिकाण आहे त्याच ठिकाणाला म्हणतात प्रितिसंगम असं. तर या ठिकाणी कृष्णा आणि कोयना असे समोरासमोर संगम झालेले हे एकमेव ठिकाण आहे जे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपल्याला बघायला मिळते. तेच ठिकाण आज आपण एक्सप्लोर करण्यासाठी इथं आलेलो आहोत. तर हा व्हिडिओमध्ये माझ्यासोबत शेवटपर्यंत. सर्वात महत्त्वाचं, जर चॅनलला तुम्ही अजूनही सबस्क्राईब केला नसाल किंवा पहिल्यांदाच आमचा व्हिडिओ बघत असाल तर पटकन या व्हिडिओला लाईक आणि चॅनलला पटकन सबस्क्राईब करा, कारण का असेच इंटरेस्टिंग नवनवीन ठिकाणचे व्हिडिओज आम्ही घेऊन येत असतो. तर चला तर आता काय करूया, व्हिडिओला करूया सुरुवात. सर्वप्रथम आपण एंटर केल्यानंतर आता मी सध्या जे आलेलो आहे ते पाठीमागच्या बाजूने आलेलो आहे. जसं की आता इथून समोर तुम्हाला मी दाखवलं, तिथून एंट्री केलेली आहे आपण. आणि हा जो परिसर आपण समोर बघतोय असा एक बागेसारखं सुद्धा ह्यांनी केलेलं आहे इथं. तसं बघायला गेलं तर पुढं पुढं जसं जसं आपण जाईल तसं तसं पद्धतीने हे अशी ग्रास वगैरे जे केलेले आहे दोन ह्याच्यामध्ये. आणि इथं असं सुंदर अशी हिरवीगार झाडं आणि जे आसपासचं बागीच्याचं जे वातावरण आहे ते अतिशय सुंदर आणि मस्त असं छानपैकी वाटण्यासारखं आहे. जसं आपण आलो नदीच्या काठावरती बरोबर ही तीन मंदिरं आहेत. या मंदिरांच्यामध्ये आपल्याला जाऊन दर्शन घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर जायचं आहे आपल्याला ह्याचा आनंद घेण्यासाठी, दोन नद्यांचा संगम झालेल्या ठिकाणाचा आनंद घेण्यासाठी. तर आपण काय करायचं आहे, जाऊया सरळ पुढे. त्याच्यानंतर आपल्या उजव्या बाजूला जर बघायला गेलं तर उजव्या बाजूला असं गार्डनिंगचा थोडासा एरिया आहे, जो आहे खूप सुंदर आणि अतिशय छान. माझ्या हातामध्ये हेल्मेट आहे, त्या हेल्मेटला एक माउंटेड कॅमेरा जो आहे तो GoPro, तो काय तुम्हाला माहीतच आहे, ज्याच्यावरून मी शूट करतोय समोरचा एरिया. तर आता आपण काय करूया, जाऊया मंदिराचं दर्शन तर आपण घेतलेलं आहे, आता आपण जाऊया खाली. समोर जे दिसते आपल्याला ते बघा, समोर जे दिसते ना नदीचा एरिया, समोरासमोर नद्यांचा संगम झालेले एकमेव संपूर्ण महाराष्ट्रातलं नाही तर देशभरातलं एकमेव ठिकाण म्हटलं तरी काही हरकत नाही आहे. आणि हा असा काही सुंदर परिसर मस्तपैकी छान असा दिसतोय, जो इथं आल्यानंतर आपल्याला खरोखर म्हणजे असं मन भरून येणार आहे असं आपल्याला वाटणार आहे. आणि समोर इथं एक महादेवाचं मंदिरसुद्धा आहे. आपण आता काय करूया, जाऊया नदीच्या दिशेने. इकडून समोर दिसते एक, इकडून कृष्णा आणि समोरून येते ती यमुना नदी. अशा दोन नद्या समोरासमोर येऊन एकत्र झाल्यात आणि नंतर टर्न घेऊन त्या नद्यांचा संगम तयार झालेला आहे. हे बघा, इकडून आणि इकडून असं उजव्या बाजून आणि डाव्या बाजून असे दोन नद्या इकडून समोरासमोर आल्यात आणि इकडं राईट साईडला ह्या टर्न झाल्यात, जसे की आपल्याला समोर व्हिडिओमध्ये दिसत आहे. काहीशी लोकं पण इथं व्हिजिट करायला लागले आहेत आणि आता सध्या सुट्टीचेच दिवस असल्यामुळं आपल्याला इथं बऱ्याच सगळीकडे फिरतेली लोकं वगैरे बघायला भेटत असते.
आता दुसरी एक आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे काय, या नदीच्या ठिकाणी एक्सप्लोर करण्यासाठी येण्याचं कारण सांगतो तुम्हाला. ही आहे तर नदी किनारा, पण वाटतंय असं की समुद्राचा किनारा आहे, कारण का साईडने अशी पडलेली अशी समुद्रासारखी रेत वाळू जी पडलेली एकदम छान अशी मस्तपैकी, आणि कबूतर वगैरे इथं उडा लागलेले आहेत. एकदम असं म्हणजे बघायला सांगायला नको अशा पद्धतीचा आनंद इथं आल्यानंतर होणार आहे. तुमच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचायच्या अगोदर जर तुम्ही ह्या ठिकाणी व्हिजिट केला असाल तर ती कॉमेंटमध्ये सांगा.